माझ्या बातम्यांवर जरा विश्वास ठेवचा. त्यामध्ये तुम्ही आत्ता जे सांगितलं, Anjali Damania ताईंनी मला जी माहिती दिली ती मुख्यमंत्र्यांना दिलेलीच माहिती मला दिली, कारण ती माहिती घेतल्यानंतर मी त्याची सगळी पाहिली आणि त्याबद्दल माझं मुख्यमंत्र्यांशी नंतर बोलणं झालं. ते म्हणले दादा हीच माहिती त्यांनी मला दिली. आता जर राज्याच्या प्रमुखांना जी माहिती दिली तीच माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्याच्या संदर्भातलं काय करायचं त्याबद्दल शेवटी राज्याचे प्रमुख यांना त्यांनी आपण ठरवा. असं
दादा,
दादा, पुणे शहरात गेल्या 13 महिन्याचा डेटा काढ.
राहुल,
संदर्भातले पुरावे तर पाहिजेत, पुरावे पाहिजेत ना.
दादा, महाराष्ट्र
कुठल्याही उद्या मी तुझ्यावर काही आरोप केला तर मी केला आरोप की तुला उद्या केस येणार आहे तर येणार आहेत का? नाही येणार. त्याच्यामुळे त्या आरोपाला काही तथ्य नसतं. आरोपात तथ्य असेल तर जरूर चौकशी झाली पाहिजे. मग ते आरोप कुणावरही झाले तरी देवेंद्रजी फडणवीस नेहमीच सांगतात की चौकशी करणं हे आमचं काम आहे आणि त्या पद्धतीनं आरोप झाल्यानंतर पुरावे आल्यानंतर चौकशी कुणाची त्या बाबतीतली केली जाईल.
पुराव्यांचाच विषय दादा, पुराव्यांचाच विषय. Anjali Damania यांनी Maharashtra agro industrial development corporation आहे, त्यांनी 2450 रुपयांनी ते बॅटरी पंप खरेदी केले. धनंजय मुंडेंनी 3500 रुपयांनी खर्च केलेले, त्याचे पुरावे दिलेले आहेत.
ऐका ना, अंजली दमानियांचं स्टेटमेंट मी वाचलं, तसं धनंजय मुंडेंनी पण काही स्टेटमेंट दिलेलं आहे. त्या संदर्भामध्ये नक्की त्याची शहानिशा करून दोघांचे आरोप प्रत्यारोप आरोप प्रत्यारोप त्या ठिकाणी चाललेले आहेत. काय फॅक्ट आहे त्याची संपूर्ण माहिती घेतल्याशिवाय त्याबद्दल काही बोलणं उचित ठरणार नाही.
Anjali Damania यांनी तुमची भेट घेतली होती, तुम्हाला सगळे पुरावे दिले, मुख्यमंत्र्यांना पण दिले, तुम्ही ते पुरावे पाहिले ते?
मला हे पुरावे दिलेले नव्हते. उगीच गैरसमज कृपा करून करू नका. तुम्ही पत्रकार मित्र असं मस्तपैकी काही ना काही बातम्या तिखट मिठी मसाला लावून त्या सांगत असता. मध्ये मी काल पण बोलून गेलो. आता वर्षा बंगल्यावर तुला एखादा बंगला तुझ्या संपादकाने अलॉट केला फ्लॅट, तर कधी जावं हा तुझा अधिकार आहे ना. काय अलॉट केलं तर गेलंच पाहिजे असं काही नाही. मुख्यमंत्र्यांची या मुलीची 10वीची परीक्षा आहे आणि त्याच्यावर मुलींना सांगितलं की परीक्षा झाल्यावर आपण वर्षावर जाऊ. त्याच्यावर काय नुसत्या प्रत्येक चॅनलला मुख्यमंत्री वर्षावर जाणार नाही जाणार, त्या वर्षा बंगल्यात काय पुरलंय, वर्षा बंगला पाडणार, वर्षा बंगल्याच्या जागी नवी वास्तू होणार. अरे कुणी सांगितलं तुम्हाला? मध्ये तर त्या 26 जानेवारीला कोण सांगताय त्याच्यावर पण विश्वासार्हता त्या व्यक्तीची किती आहे ते तपासून बातम्या दिल्या तर माझ्या हात जोडून विनंती आहे तुम्हाला.
दादा, दादा, दादा,
परवा ऐका ऐका ऐका, थांबा आता.
ऐका, त्यांना बोलू द्या.
दादा, तुमच्याकडे अंजली दमानियांनी जे पुरावे दिले त्याचं
त्यांना बोलू द्या.
26, अरे थांब ना जरा, काय तुला जरा ऐकायचं का नाही?
काय झालं?
26 जानेवारीला बातम्या आल्या 21 जिल्हे होणार. किती? 21.
मुख्यमंत्र्यांना माहीत नाही जिल्हे होणार आहे, अर्थमंत्र्यांना माहिती नाही, उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांना माहीत नाही, रेव्हेन्यू मिनिस्टर चंद्रशेखर बावनकुळेंना माहीत नाही. आम्ही पण म्हणतो कुणी यांना बातम्या दिल्यात, काय दिल्यात, म्हणजे खरंच तुम्ही तुमची विश्वासार्हता कमी करताय, लोकांचा विश्वास. आता मी तर हेच सांगणार आहे की बघा या बातम्या खऱ्या आहेत का, कुठं चर्चा पण नाही हो, तरी बातम्या त्या ठिकाणी देतात.
त्यासाठी तर तुम्हाला विचारतो ना, त्यासाठी तुम्हाला विचारतो.
आणि आत्ता मग सांगितलं ना, माझ्या बातम्यांवर जरा विश्वास ठेवचा. त्यामध्ये तुम्ही आत्ता जे सांगितलं, Anjali Damania मला जी माहिती दिली ती मुख्यमंत्र्यांना दिलेलीच माहिती मला दिली, कारण ती माहिती घेतल्यानंतर मी त्याची सगळी पाहिली आणि त्याबद्दल माझं मुख्यमंत्र्यांशी नंतर बोलणं झालं. ते म्हणले दादा हीच माहिती त्यांनी मला दिली. आता जर राज्याच्या प्रमुखांना जी माहिती दिली तीच माझ्याकडे आल्यानंतर मी त्यांना सांगितलं की ह्याच्या संदर्भातलं काय करायचं त्याबद्दल शेवटी राज्याचे प्रमुख यांना त्यांनी आपण ठरवा. असं.
दादा, पुणे शहरात गेल्या 13 महिन्यात डेटा काढ.
दादा, आणखी विषय, दादा, आणखी एक गंभीर विषय.